पैंजण काकन कशा कशाची. पोचला का? पोचला. तिला काळजी पैंजण काकन कशा कशाची, मला कशाचीही नसते भय, तिला माहिती. हक्क तिचा रुसण्याचा आहे जन्मजात अन, हक्क तिचा रुसण्याचा आहे जन्मजात अन, मी प्रेमाचा समुद्र अक्षय, तिला माहिती. रंग गंध अन डौल फुलाला असल्यानंतर, रंग गंध अन डौल फुलाला असल्यानंतर भ्रमरांचा होणारच अनुनय, तिला माहिती. आणि हा शेर बघा की दुसरे काही माहीत असले नसले तरीही, दुसरे काही माहीत असले नसले तरीही मानायाचा कधी पराजय, तिला माहिती. आणि शेवटचा शेर बघा, मला माहिती काय अवस्था तिची त्या तिथे, मला माहिती काय अवस्था तिची त्या तिथे, अन माझा जगण्याचा अभिनय, तिला माहिती. मला माहिती काय अवस्था तिची त्या तिथे, अन माझा जगण्याचा अभिनय, तिला माहिती. माझ्या अवघ्या श्वासांची लय, तिला माहिती. अडखळल्या शब्दांचा आशय, तिला माहिती. धन्यवाद.